आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा BBL Marathi. 5 September 1930 रोजी स्वातंत्र्य लढ्याच्या चळवळीत राष्ट्रीय निशाणाच्या संरक्षणासाठी झालेल्या धूमचक्रीत मांगरुळ गावचे सीताराम उर्फ शंकरभाऊ चांभार व धोंडी संतू कुंभार हे दोन युवक ब्रिटिशांनी केलेल्या गोळीबारात शहीद झाले. त्याचबरोबर ज्ञानोबाळा लुगडे यांच्या डाव्या पायाच्या मांडीस गोळी लागून ते जखमी झाले होते. स्वातंत्र्य चळवळीच्या इतिहासात त्याची नोंद आहे. बिळाशी बंडाचा खटला ब्रिटिशांच्या लंडन येथील पार्लमेंटमध्ये गाजला. त्याच हुतात्म्यांची स्मृती चिरंतन राहावी म्हणून महाराष्ट्र शासनाने त्यावेळचे मुख्यमंत्री बॅरिस्टर AR Antule यांच्या काळात मांगरुळ, तालुका शिराळा येथे हुतात्मा स्मारक बांधले. राज्यभरात 206 हुतात्मा स्मारके उभारण्यात आली. गेल्या 34-35 वर्षात या हुतात्मा स्मारकांच्या देखभाल आणि व्यवस्थापनाबाबत जिल्हा प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने या स्मारकांची अक्षरशः वाईट अवस्था झाली आहे. मधल्या काळात हुतात्मा स्मारकाची दुरुस्ती करण्यासाठी शासनाने बांधकाम विभागामार्फत थोड्याफार प्रमाणात निधी मंजूर केला होता, परंतु या निधीमध्ये अनेक हुतात्मा स्मारकांची कामे अर्धवटच झालेली दिसत आहेत. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यातील निधीसुद्धा मंजूर होऊन आला होता. त्या निधीचे नेमके काय झाले ते अद्याप समजू शकलेले नाही. मांगरुळ येथील हुतात्मा स्मारकाचे काम अर्धवटच झालेले आहे. या हुतात्मा स्मारकांची अवस्था बिकट आहे. त्याचबरोबर नाही दिवा नाही पंथी अशा अवस्थेत असणाऱ्या हुतात्मा स्मारकांच्या देखभालीसह तेथील जागेचा योग्य उपयोग झाल्यास हुतात्मा स्मारकाची निश्चितच अभ्यास केंद्रे, पर्यटन स्थळ बनतील असे अनेकांना वाटते. दरम्यान सामाजिक माध्यमांमध्ये मेसेज टाकून देशभक्ती व्यक्त करणाऱ्यांना या स्मारकांची देखभाल करण्याची बुद्धी सुचत नाही. या स्मारकांची देखभाल हे शासकीय काम असल्याचे समाजाला वाटते. हे सर्वात मोठे दुर्दैव आहे. मांगरुळमधील हुतात्मा स्मारकाची असणाऱ्या जमिनीत ग्रामपंचायतचे आजी माजी ग्रामपंचायत सदस्यांचेच अतिक्रमण सरळ सरळ दिसत असताना प्रशासन मात्र आंधळ्याचे सोंग घेत आहे. प्रशासनाने पुढाकार घेऊन ही स्मारके योग्य सामाजिक संस्थांच्या हाती सोपवून त्यांचा विधायक वापर व्हावा यासाठी पुढाकार घेण्याची गरज आहे, अशी मागणी निलेश म्हस्के पाटील, सामाजिक कार्यकर्ते मांगरुळ यांनी केली आहे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.